आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
सर्वोच्च न्यायालयावर बूटफेक, लोकशाहीवर थेट हल्ला. ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हातर्फे तीव्र निषेध. दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती माननीय भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा संतापजनक प्रकार घडला. या घटनेने संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. हा केवळ एका व्यक्तीचा संताप नसून भारतीय लोकशाही, संविधान आणि न्यायव्यवस्थेवर थेट हल्ला असल्याची प्रतिक्रिया सर्व स्तरातून उमटत आहे. या घटनेचा ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्ह्यातर्फे तीव्र निषेध करण्यात आला. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पॅंथर सेनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करीत माननीय राष्ट्रपती, पंतप्रधान व गृहमंत्री यांना उद्देशून निवेदन सादर केले. हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केंद्र सरकारकडे पाठविण्यात आले. प्रमुख मागण्या याप्रमाणे आहेत. आरोपी वकील राकेश किशोर वय एकाहत्तर, मयूर विहार, दिल्ली याला तात्काळ अटक करण्यात यावी. त्याच्यावर I P C कलम तीनशे त्रेपन्न, पाचशे पाच व इतर संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात यावा. Supreme court bar association S C B एने त्याचा वकिली परवाना कायमस्वरूपी रद्द करावा. जर हा प्रकार संघटित कटाचा भाग असल्याचे आढळले तर सर्व संबंधितांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. सर्वोच्च न्यायालय परिसरातील सुरक्षा अधिक बळकट करावी, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. जातीवादाचा जिवंत जखम, न्यायालयही अपवाद नाही. पॅंथर सेनेच्या निवेदनात नमूद करण्यात आले की सर्वोच्च न्यायालय हे न्याय, समता आणि संविधानिक मूल्यांचे प्रतीक आहे. जर त्या आसनावर बसलेल्या न्यायमूर्तींनाही जातीवादी हल्ल्यांचा सामना करावा लागत असेल तर देश अजूनही सामाजिक असमानतेच्या दलदलीत अडकलेला आहे. केंद्र व राज्य सरकारने जातीवाद निर्मूलनासाठी ठोस उपाययोजना, जनजागृती मोहिमा आणि दंडात्मक कायदे आणावेत, अशी ठाम मागणी करण्यात आली. न्यायालय ही न्यायाची किल्ला आहे, आम्ही ती तुटू देणार नाही, असे ठाम शब्द पॅंथर सेनेच्या कार्यकर्त्यांनी उच्चारलेत. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की जातीवाद संपला नाही, पण आम्ही त्याच्या अंतासाठी लढा देत राहू. या निषेध आंदोलनात प्रवीण शिंदे, युवराज बाविस्कर, दर्शन सोनको, अनिता सोनवणे, सागर कढेरे, मुजम चारखेडे, सागर मोहिते आदींची उपस्थिती होती.
हा बूट फेकून हल्ला करणाऱ्या वकिलाला वकिलाची सनद कॅन्सल करण्यात यावी. तसेच हा जो बूट फेकण्यात आलेला आहे हा वकिलावर म्हणजे न्यायाधीशांवर तर फेकण्यात आलेला आहे, पण आज संविधानावर देखील हा वार करण्यात आलेला आहे. तरी आमची ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत आणि संबंधित जो वकील आहे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच त्यांची जी सनद रद्द करण्याची मागणी आमची मागणी आहे.
अजनाळे गावात गोंधळ, आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच हल्ला, पोलिसांवर दगडफेक, वाहनांचे नुकसान तर पोलिसांवरच गावकऱ्यांचा दोन लाख घेऊन गेल्याचा आरोप. धुळे तालुक्यातील अजनाळे गावात धक्कादायक प्रकार घडलाय. जुन्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या पथकावरच जमावाने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. आरोपीला ताब्यात घेत असताना अचानक जमलेल्या गावकऱ्यांनी पोलिसांच्या वाहनांवर दगडफेक सुरू केली. यात वाहनांचे मोठे नुकसान झाले असून काही पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाल्याचे वृत्त आहे. मात्र या घटनेनंतर परिस्थितीने वेगळंच वळण घेतलंय. गावकऱ्यांचा आरोप आहे की पोलिसांनी गावात येऊन महिलांनाही मारहाण केली, तसेच घरांचे नुकसान केले. एका महिलेने गंभीर आरोप करत सांगितले की पोलिसांनी कपाट फोडून तब्बल दोन लाख रुपये घेऊन गेलेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून दोन्ही बाजूंचे आरोप प्रत्यारोप रंगले आहेत. पोलिसांकडून हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात येण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
आता काय करते काय माहित, जे बरं त्याला गा- टाकायचं बाईला बी लेडीज पण माणूस पण सगळं.
आज काय झालेलं आहे? आज काय झालंय?
आज काय झालं?
ते आज काय झालं ते आता अचानकच अं, आले त्या अन ल- एक पोरगा होता माझा देर, त्याला लई घिसायचं आणि टाकायचं गाडीमध्ये. मग लोक काय सांगायला लागलं का दादा काय केलं, त्यांना काहीच हमी नाही केलं.
आता तुमची मागणी काय आता?
आणि दादा माझ्या भाऊला किती तीन महिने झाले आता ऍक्सिडेंट होऊन लई त्याला त्रास होऊन राहिले. त्याची बाई त्याची पोरगी एवढी एवढीच आहे, दूध पेते सहा महिन्याची आहे, त्याला पण घेऊन जायला आहे, दळायला जायला होती माझी भोजाई.
आम्ही टिपऱ्या तोडतात पावसाळ्यात, हिवाळ्यात लावऱ्या पकडतात आणि उन्हाळा आला तर आम्ही कलरच्या कामाला जातात. पण एवढं शांत असना असताना आम्हाला कधी पण येतात का तुम्ही दरोडा करतात, घरात घुसून घुसून माणसांना आणि बायांना सगळ्यांना उचलून घेऊन जातात. हे सगळं थांबायला पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. आणि आता आतापासून काही इथं यायला नको पाहिजे.
आज काय झालं?
आज एकदमच आले आणि दोघं दोन मुलं होते आणि ते मुलांना एकदमच उचलायला लागले. मग बायांनी काय पाहिलं का आपल्या गावातनं घेऊन चालले. मग त्या सगळ्या जमा झाल्या. मग त्यांनी जर हानमार केला तर मग काही हे काही बसूनच पाहतील का? मग बायांनी काही दोन चार बायांनी काही मारला असेल, काही मी पाहिलं नाही.
सगळंच बरबाद केलं. माझे घर हे देख, माझे दाळण धूळ सगळं पडले बाहेर, पसारा आहे तरी.
कोणी केलंय सगळं?
हा, पोलीस लोकांनीच केलं सगळं, पोलीस लोकांनीच केलं.
पोलीस लोकांनीच केलं दादा, कोणी दुसरं येणार बी नाही इथं.
आणि आम्ही काय घरी कोणी लोक येत नाही.
पिंपरी शिवारातील धुळे गट नंबर एकशे तीन ही शेतजमीन सरकार जमा करणे तसेच भूमाफियांनी भूसंपादनाचा शासकीय निधी हडप करण्यासाठी सदर जमिनी स्वतःच्या नावे केलेल्या बेकायदेशीर खोट्या नोंदी रद्द करून त्याविरुद्ध गुन्हे दाखल करून निधीचा अपव्यय व गैरव्यवहार थांबवा. शिवसेना उबाठा वतीने उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांना निवेदन. धुळे शहरालगत तसेच महानगरपालिका हद्दीत समाविष्ट असलेले पिंपरी येथील गट नंबर एकशे तीन ही शेतजमीन शासनाने दलित आदिवासी समाजातील लोकांना उदरनिर्वाहासाठी प्रदान केलेली आहे. सदर शेतजमिनीवर शेती करून उत्पन्न घेण्याच्या प्रयोजनासाठी आदिवासी लोकांना वाटप झाले असून सदर जमिनी वर्ग दोन प्रवर्गातील आहेत. सदर जमिनीवर वर्षानुवर्षे आदिवासी भिल्ल समाजाचे लोक वास्तव्यास आहेत. हे आदिवासी लोक गरिबीमुळे शिक्षणापासून वंचित राहिले. या लोकांच्या अज्ञान, निरक्षरता व अशिक्षितपणाचा गैरफायदा जिल्ह्यातील भूमाफिया, धनदांडगे व्यापाऱ्यांनी घेऊन या जमिनी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून स्वतःच्या नावावर करून घेतल्या आहेत. बेकायदेशीर नावे लावून फेरफार नोंदी केल्या आहेत. तसेच गट नंबर एकशे तीन हा प्रचंड मोठा गट असून भूमाफियांनी बेकायदेशीरपणे कब्जा करून भूमी अभिलेख व महसूल अधिकाऱ्यांवर प्रचंड आर्थिक व राजकीय दबाव टाकून अंधाधुंदपणे नावे लावून घेतली आहेत. भूमाफियांना मोबदल्याचा जास्तीत जास्त फायदा करून देण्याचा घाट भूमी अभिलेख व महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून शासनाची लुबाडणूक करण्याचा हा डाव आहे. या भूमाफियांनी प्रचंड मोठा असलेल्या या गटातून सर्व गौण खनिज चोरून नेले आहे. याची देखील चौकशी गरजेची आहे. प्रदान केलेल्या जमिनीच्या गैरव्यवहाराची चौकशी होऊन ती जमीन सरकार जमा करावी. कारण ज्या मूळ आदिवासी लोकांना ज्या हेतूने किंवा ज्या कारणासाठी जमिनी प्रदान करण्यात आल्या होत्या तो उद्देश सफल झालेला नाही. म्हणून सदर जमिनी सरकार जमा करून पुन्हा गरजू गोरगरीब लोकांना उदरनिर्वाहासाठी देण्यात यावी. अन्यथा गरीब आणखी गरीब व श्रीमंत आणखी श्रीमंत होत असल्याचे हे कालचक्र थांबणार नाही. सदर तक्रारीची गांभीर्याने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा शासन निधीची फसवणूक होणार आहे. आपणास सूचित करूनही कारवाई न केल्यास शासन निधीच्या नुकसानीस आपण जबाबदार राहणार आहे. आमच्या तक्रारीची गांभीर्याने दखल न घेतल्यास सदर प्रकरणी आम्हाला माननीय उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणे भाग पडेल, अशा आशयाचे निवेदन आज शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, प्रशांत ठाकूर, मोरेश्वर शिंदे, शुभम रणधीर, तेजस सपकाळ आदींनी दिले.
आणि मग त्याचा गैरफायदा घेऊन या लोकांनी त्या लोकांना काहीतरी दहा दहा वीस हजार रुपये देऊन जमिनी स्वतःच्या नावावर करून घेतली. हे लोक अशिक्षित, अडाणी आणि निरक्षर असल्यामुळे त्याचा गैरफायदा या सगळ्या लोकांनी घेतला. नकली सौदा पावत्या केला, नकली जमूवर त्यांनी सगळे कारवाया करून नकली फेरफार नोंदी नोंदवून त्या ठिकाणी या लोकांनी त्या जमिनी स्वतःच्या नावावर करून घेतला. ते नावावर करायचं कारण या ठिकाणी असं होतं की सुरवाडे जामफळ प्रकल्प असेल किंवा धुळे नरडाणा रेल्वे असेल, या रेल्वेमध्ये जी जमीन भूसंपादन होणार आहे तर ती या गटातून जाणार आहे आणि म्हणून त्याचे चार पट पाच पट पैसे आपल्याला मिळतील. अजून त्याच्यावर कर म्हणजे या लोकांनी त्या जमिनीवर लेआउट नकली लेआउट टाकून दिले. म्हणजे ते लेआउटचा कुठलाही विकास केला नाही, ना तिथे गटर केली, ना रस्ते केले, ना वीज, ना पाणी, ना ओपन स्पेस, कुठलंही डेव्हलप न करता ती डे म्हणजे ती जमीन जी होती ती अविनाश केली म्हणून अजून जास्त पैसे मिळावेत अशी यांनी या ठिकाणी फिल्डिंग लावली. आणि आज या जमिनीच्या भूसंपादनासाठी एक्केचाळीस कोटी रुपये या ठिकाणी येऊन पडले आहेत आणि हे पैसे या धनगा दानग्यांच्या खिशात जाणार आहेत. म्हणजे शासनाचा उद्देश इथं सफल झालेला नाही. शासनाने जमीन दिली होती त्याचाही उद्देश सफल झाला नाही. आमची मागणी आहे की या पूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी. त्या जमिनीमधून गेलेलं गौण खनिज कुठे गेलं, हजारो टन हजारो ट्रक त्या ठिकाणी नेले असतील, ते कुठे गेले याचा शोध घेतला जावा.
ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांचा आक्रोश, वृद्धांना न्याय द्या. अठ्ठ्याहत्तर लाख निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी एन ए सी तर्फे प्रधानमंत्र्यांना निवेदन. देशातील ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक गेली नऊ वर्षे आपल्या न्याय मागण्यांसाठी संघर्ष करत आहेत. अत्यल्प पेन्शन आणि आरोग्य सेवेच्या अभावामुळे वृद्ध पेन्शनर्स जगण्यासाठी झुंज देत आहेत. या पार्श्वभूमीवर ई पी एस पंच्याण्णव नॅशनल ॲजिटेशन कमिटी एन ए सी तर्फे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन जिल्हाधिकारी साक्री धुळे यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे पाठविण्यात आले. एन ए सीचे राष्ट्रीय संयोजक कमांडर अशोक राऊत निवृत्त यांनी या निवेदनावर स्वाक्षरी केली असून त्यात वृद्ध पेन्शनर्सच्या वेदनेचा सूर उमटतोय. निवेदनात म्हटले आहे की सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर्स केवळ एक हजार रुपयांवर जगत आहेत आणि दररोज दोनशे ते अडीचशे वृद्धांचा मृत्यू होत आहे. समितीने चार प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये प्लस डी ए, मोफत आरोग्य सुविधा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार उच्च पेन्शन, गैर ई पी एस कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपयांची पेन्शन. निवेदनात नमूद केले आहे की हेमा मालिनी, संसद मथुरा यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार वीस व एकवीसमध्ये प्रधानमंत्र्यांनी सकारात्मक आश्वासन दिले होते, मात्र अद्याप मागण्या प्रलंबित आहेत. एन ए सीने स्पष्ट इशारा दिला की मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास देशभरात तीव्र आंदोलन उभारले जाईल. शेवटी समितीने भावनिक आवाहन केले, अठ्ठ्याहत्तर लाख वृद्धांना जगण्याची संधी द्या. पेन्शन वाढ ही मागणी नव्हे, ती जीवनदानाची याचना आहे.
याच्याने देशावर किती आर्थिक बोजा पडेल हा सरकारचा जरी विषय असला की ई पी एस पेन्शनचं पेन्शन भागवण्यासाठी सरकारच्या तिजोरीवर कुठलाही बोजा पडणार नाही, हे प्रेझेंटेशन देखील झालं. माननीय पंतप्रधान साहेबांनी ह्या विषयाला स्वीकृती देखील दिलेली आहे. परंतु गेल्या दहा वर्षात जे परमनंट सरकार आहे ब्युरोक्रेसीचं, तो हा विषय पुढे सरकू देत नाही. आणि त्यात परमनंट सरकारचं म्हणजे ब्युरोक्रेसीचं परवा अकरा आणि बारा रोजी बंगलोरला नियामक मंडळाची बैठक आहे, ज्याच्यात ई पी एफ ओचे बेचाळीस प्रतिनिधी, ज्यात सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य राज्य शासन, कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी आणि मालकांचे प्रतिनिधी ह्या मंडळाची बैठक आहे.
आणि त्या ठिकाणी हा विषय चर्चेला येणार. आम्ही साडेसात हजारच्या पेन्शनच्या मागणीवर आहोत. आदरणीय मांडवीयाजींनी असं सांगितलं की आम्ही साडेसात देऊ शकत नाही. आमचं म्हणणं असं आहे की आपका काम हो रहा है असं ज्यावेळा आपण म्हणतात तर ते कधी, त्याची तारीख सांगा, किती रक्कम द्यायची ते तुम्ही डिक्लेअर करा, मग त्याच्यानंतर आम्ही ठरवू.
सर्प म्हणजे शत्रू नव्हे, पर्यावरणाचे रक्षक. वन्यजीव सप्ताहानिमित्त विरदेल येथे सर्प जनजागृती कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचा माहोल. धुळे तालुक्यातील शिंदखेडा वनपरिक्षेत्राअंतर्गत वनविभाग शिंदखेडा व नेचर कन्झर्वेशन फोरम दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने वन्यजीव सप्ताहाअंतर्गत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन सुरू आहे. त्याच अनुषंगाने दिनांक सहा ऑक्टोबर रोजी विरदेल येथील श्री गो से देवकर विद्यालयात सर्प आणि वन्यजीव संरक्षण या विषयावर प्रभावी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे मुख्याध्यापक जे एस पाटील यांनी भूषविले. प्रमुख उपस्थिती वनपाल प्रवीण वाघ दोंडाईचा, सारिका साळुंके शिंदखेडा, वनरक्षक एन एफ पठाण, निंबा पाटील, भूषण माळी, चिंतामण भील यांची होती. तसेच नेचर कन्झर्वेशन फोरमचे अध्यक्ष डी एन जाधव आणि उपाध्यक्ष राहुल गिरासे विशेष उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आकर्षण ठरले ते सर्पमित्र कल्याण पाटील यांचे प्रात्यक्षिक प्रदर्शन. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सापांच्या जाती, त्यांच्या पर्यावरणातील भूमिका, सर्पदंश झाल्यास प्रथमोपचार तसेच लोकांमधील चुकीच्या समजुतींबाबत अत्यंत रोचक माहिती दिली. सर्पमित्रांनी सापांविषयीची भीती दूर करून विद्यार्थ्यांना जागृती हीच खरी सुरक्षा असा संदेश दिला. त्यांच्यासोबत सर्पमित्र ललित कासार नरडाणा, धीरज कोळी, गोपाल धनगर, प्रेम काळे आणि सुमित बिराडे हे सहकारीही उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी सर्पांविषयी उत्स्फूर्त प्रश्न विचारले. काही विद्यार्थ्यांनी सर्प संरक्षणाबाबत काम करण्याची इच्छाही व्यक्त केली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये वन्यजीव आणि सर्प हे निसर्गाचे महत्त्वाचे घटक आहेत याची जाणीव झाली. शेवटी वनरक्षक एन एफ पठाण यांनी सर्वांचे आभार मानत वन्यजीवांचे रक्षण हेच पर्यावरणाचे रक्षण असा संदेश दिला. रात्र उजळेल, शहर झळाळेल. धुळे शहराच्या सौंदर्यात भर टाकणारा एलईडी बटरफ्लाय ट्री उपक्रम सुरू. धुळे शहराला आधुनिकतेची नवी ओळख मिळवून देणारा एलईडी बटरफ्लाय ट्री हा अभिनव उपक्रम शहरात सुरू करण्यात आला आहे. शहर अधिक उजळ, आकर्षक आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनवण्यासाठी या प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात पांझरा नदी किनारी अग्रवाल विश्राम भवनजवळ या एलईडी ट्रीची स्थापना करण्यात आली असून लवकरच शहरातील प्रमुख चौक, रस्ते आणि उद्यानांमध्येही अशाच ट्री बसवण्यात येणार आहेत. या बटरफ्लाय ट्रीमुळे रात्री धुळे शहर रंगीबिरंगी प्रकाशाने झळाळून उठेल, तसेच नागरिकांना एक आगळावेगळा दृश्य अनुभव मिळेल. पर्यावरणपूरक आणि ऊर्जा बचत करणारी ही व्यवस्था शहराच्या सौंदर्यात भर घालणारी ठरेल. या उपक्रमाच्या प्रारंभी पाहणीसाठी भाजपा शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच चंद्रकांत सोनार, नागसेन बोरसे, रोहित चांदोडे, विक्की परदेशी, रणजित निंबाळकर, आकाश साखला आणि गोपी देवकाते उपस्थित होते. धुळेकरांसाठी हा उपक्रम म्हणजे उजेड, आधुनिकता आणि सौंदर्याचा संगम ठरणार असून शहराच्या ओळखीला नवा प्रकाश देणार आहे.
चोपड्यात आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा, तहसीलदारांना निवेदन. अनुसूचित जमातीच्या आरक्षणावर डोळा ठेवणाऱ्यांना आदिवासी समाजाचा इशारा. चोपडा, तालुका जळगाव. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या घटनात्मक आरक्षणाचे रक्षण करण्याच्या मागणीसाठी आज चोपडा तहसील कार्यालयावर भव्य आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात तालुक्यातील विविध भागातील आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आपला रोष व्यक्त केला. मोर्चाचे नेतृत्व सुनील गायकवाड, राज्य सचिव, आदिवासी आरक्षण बचाव समिती यांनी केले. त्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन मुख्यमंत्री व आदिवासी विकास विभागाकडे तातडीने मागण्या पाठविण्याची विनंती केली. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रातील बंजारा, गोरबंजारा, नाईकडा आणि धनगर समाजांना अनुसूचित जमातींमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न हा पूर्णतः बेकायदेशीर आणि अन्यायकारक आहे. या समाजांना आधीच एन टी वर्गात स्वतंत्र आरक्षण असल्याने त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीत कोणत्याही परिस्थितीत समाविष्ट करता कामा नये, अशी ठाम मागणी करण्यात आली. याशिवाय आदिवासींच्या जमिनी करार पद्धतीने देण्यासंदर्भात महसूल मंत्र्यांनी केलेली घोषणा ही संविधान विरोधी असल्याचे मोर्चेकऱ्यांनी स्पष्ट केले. हा निर्णय जमीन प्रत्यापित कायदा पस्तीस एकोणावीसशे चौऱ्याहत्तर व कलम चौदा एकोणावीसशे पंच्याहत्तरचे उल्लंघन करणारा असल्याने तो तातडीने मागे घ्यावा, अशी मागणी करण्यात आली. मोर्चातून लद्दाखमधील आदिवासी शास्त्रज्ञ सोनम वांगचूक यांच्यावर दाखल केलेल्या देशद्रोहाच्या खोट्या गुन्ह्याचाही निषेध करण्यात आला. मोर्चा शांततेत पार पडला असून तहसीलदारांनी निवेदन स्वीकारले. शेवटी उपस्थित कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्यात.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.